शुभ सकाळ सखींनो, जयश्री कलेक्शन नालासोपाऱ्यामध्ये पुन्हा एकदा घेऊन आलेला आहे दागिन्यांचं भव्य दिव्य असं प्रदर्शन. विभाताई धायफुले यांच्या माध्यमातून नालासोपाऱ्यामध्ये आपण हे प्रदर्शन लावलेलं आहे आणि आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. हे प्रदर्शन सखींनो कुठे आहे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे प्रदर्शन आपल्या नालासोपाऱ्यातील सोपारा सेंटर हॉल, श्रीजी अपार्टमेंट, वसई विकास बँकजवळ, आराम हॉटेलच्या अगदी समोर, स्टेशन रोडला, नालासोपाऱ्याच्या पश्चिम दिशेला आहे. सखींनो, तुम्ही पाहू शकता की या प्रदर्शनामध्ये तुम्हाला मोत्याच्या म्हणा किंवा बेंटेक्सच्या, कॉपरच्या वेगवेगळ्या बांगड्या आहेत, कानातले आहे, कर्णफुलं आहेत, ठुशी आहे, बुगड्या आहेत, कर्णवेल आहेत. त्याचबरोबर लग्नामध्ये साज घालण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोल्हापुरी साज आहेत, अमेरिकन डायमंडचे दागिने आहेत. त्याचबरोबर सखींनो तुम्हाला चोकर मिळणार आहेत, लफा मिळणार आहेत, खड्यांचे वेगवेगळे दागिने तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर सखींच्या अगदी जवळचा आणि जिव्हाळ्याचा असलेला तुमच्या आमच्या सर्वांचा आवडीचा दागिना म्हणजे आपल्या सर्वांच्या गळ्यात उठून दिसणारी आपली सौभाग्याची निशाणी आपले मंगळसूत्र देखील आहे. त्याचबरोबर हे मंगळसूत्र सखींनो तुम्ही बघताय, हे मंगळसूत्र तुम्हाला 1 ग्रॅममध्ये देखील मिळणार आहे. त्याचबरोबर छोटे मोठे किंवा दररोज वापरण्यासाठी लागणारे मंगळसूत्र आहे ते देखील आहे. सखींनो बघू शकता तुम्ही, हे 1 ग्रॅमचे मंगळसूत्र आहे, छोट्या छोट्या पेंडंटपासून मोठ्या पेंडंटपर्यंत आहे. त्याचबरोबर पुतळी हार आहे, काही नुसत्या माळा काही सखींना घालायला आवडतात त्या देखील आहे. आपलं सर्वांचं आवडीचं रॉकेट मंगळसूत्र आपण पाहिलं ते देखील या प्रदर्शनात आहे सखींनो. त्याचबरोबर टेम्पल ज्वेलरी आहे. तुम्ही आता पाहता इथे तुम्हाला वेगवेगळ्या ठुशी दिसत आहेत, त्याचबरोबर लफाहार दिसत आहेत. सखींनो हे सर्व तुमच्यासाठी आपण नालासोपाऱ्याच्या प्रदर्शनामध्ये घेऊन आलेलो आहे. पुतळी हार आहेत, छोटे छोटे चोकर आहेत, मोत्याचे छोटे छोटे लफाहार आहेत, काही नेकलेस आहेत. लहान मुलींसाठी आपल्या चिमुरड्यांसाठी छोट्या छोट्या मोत्याच्या माळा आहेत. त्याचबरोबर लग्नात म्हणा किंवा इतर कोणत्याही फंक्शनला वेस्टर्न आउटफिटवर म्हणा किंवा मग आपल्या फॅन्सी साडीवर घालण्यासाठी अमेरिकन डायमंडचे दागिने जे नेकलेस आहेत, बांगड्या आहेत त्या देखील आपण इथे घेऊन आलेलो आहे. सखींनो तुम्ही पाहू शकता ह्या प्रदर्शनाला आपण संपूर्ण जयश्री कलेक्शनचं जे कलेक्शन आहे ते नालासोपाऱ्यातील प्रदर्शनाला घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सखींनो या प्रदर्शनाला तुम्ही नक्की भेट द्या. या प्रदर्शनाची वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9.